या गणेशोत्सवात आपल्या बाप्पाच्या आराधनेला द्या सौंदर्य, पवित्रता आणि दिव्यता. दत्त ज्वेलर्स घेऊन आले आहेत बाप्पाच्या स्वागताला खास चांदीची पूजा सामग्री. पवित्र चांदीच्या दुर्वा, गोडवा असणारे चांदीचे मोदक, मनमोहक चांदीची फुलं, सुंदर चांदीचे पुष्पहार, बाप्पाच्या प्रिय वाहनाचे रूप चांदीचा मूषक. तर आजच दत्त ज्वेलर्सला भेट द्या.
पदवीधर शिक्षक संघटना आणि विकास पतसंस्थेच्या वतीनं राज्य नेते गजानन पाटील यांचा सत्कार, सन्मान व गौरव. महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख संघटनेचे राज्य नेते माननीय गजानन पाटील यांची राष्ट्रवादी भवन मुंबई इथं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महाराष्ट्र राज्य प्रदेश काँग्रेस ज्येष्ठ नागरिक सेलच्या जनरल सेक्रेटरी पदावर निवड झाली. पक्षाचे राज्याध्यक्ष माननीय बापूसाहेब चौधरी, राज्याचे फ्रंटल सेल विभाग प्रमुख कर्जत जामखेडचे आमदार माननीय रोहितदादा पवार यांच्या हस्ते नियुक्तीचं पत्र देण्यात आलं. सांगली जिल्ह्यासाठी ही निवड व नियुक्ती खूपच महत्त्वपूर्ण आणि गौरवशाली आहे. या अभिनंदनीय निवडीबद्दल पदवीधर शिक्षक संघटनेच्या वतीनं संघटना व पतसंस्थेच्या पार्लमेंटरी बोर्डाचे सरचिटणीस उमराव रस्ते यांच्या हस्ते मानाचा डबल फेटा, शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बोर्ड सदस्य धोंडीनाथ कोष्टी हजर होते. यावेळी पदवीधर संघटना पुरस्कृत विकास पतसंस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. सत्कारास उत्तर देताना गजानन पाटील म्हणाले, राज्य शासनानं आर्थिक भीती आणि आमिष दाखवून राज्यातील शक्तिशाली आणि सक्षम विरोधी पक्ष खिळखिळीत आणि कमकुवत केला. राज्यातील जनतेच्या प्रश्नांची जवळून जाण असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशिवाय पर्याय नाही. या पार्श्वभूमीवर माजी ज्येष्ठ नागरिक सेलच्या राज्याच्या जनरल सेक्रेटरी पदावर झालेली निवड आणि दिलेली जबाबदारी पूर्ण क्षमतेने ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पाडून सार्थ ठरवू. ज्येष्ठ नागरिक सेलच्या माध्यमातून तालुका आणि जिल्हा स्तरावर पक्ष मजबूतीसाठी प्रयत्न करू, अशी ग्वाही दिली. या प्रसंगी जत, मिरज, तासगाव तालुक्याच्या वतीने गजानन पाटील यांचे स्वतंत्र सत्कार तर कवठेमहांकाळ, वाळवा, पलूस व शिराळा तालुक्याच्या वतीनं संयुक्तिक सत्कार केला. संघटनेचे जतचे माजी अध्यक्ष सिद्धेश्वर कोरे यांनी प्रास्ताविक तर व्हाईस चेअरमन महादेव शेटके यांनी उपस्थितांचे आभार मानल्यानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.
खास चांदीच्या वस्तूंमधून तुमच्या बाप्पाच्या आराधनेला अनोखी शोभा द्या. Sagar Kadam, market yard main gate जवळ, युनियन बँकेसमोर, विटा रोड, तासगाव. 9225576657.